नमस्कार दादा, स्वप्नील शिंदे सर बोलतोय.
हा नमस्कार. हा सर बोला की.
<clears throat> बरं, मी तुमची रेकॉर्डिंग करतोय, तुमची परमिशन घेऊनच करतोय.
हा
मला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे होती. तुम्ही विराट आणि फ्लॉवर बूस्टर आपल्या याला वापरलेलं होतं, कशाला? गव्हाला, बरोबर?
हा गव्हाला. हो हो.
तर त्याचा रिझल्ट काय दिसला आता?
रिझल्ट दिसलाय, चांगलाच आहे की.
बरं, केव्हा मारलं होतं तुम्ही ते?
मी गेल्या शनिवारी है ना,
म्हणजे गेल्या शनिवारी, म्हणजे आज शनिवार आहे, बरोबर? म्हणजे सात दिवस झाले.
आज आठ दिवस झाले. हो हो.
काय फरक दिसतोय तुम्हाला?
फरक म्हणजे लोंबीच चांगलाच फरक पडला आणि गव्हाची जाडी पण वाढली.
बरोबर, म्हणजे दाण्याचं जे आहे लोम जी आहे ती जवळजवळ एक इंचाने तरी कमीत कमी वाढ झालेली तुम्हाला दिसली असेल.
हा म्हणजे पक्वच होत आले, पण वाढ झाली चांगली आणि त्याच्या गव्हाची पण साईज जाडी वाढली चांगली.
बरोबर बरोबर. दाणे भरायला मदत झाली सोप्या भाषेत.
हा हो हो.
बरोबर बरोबर बरोबर. तर तोच विषय होता, म्हटलं चला म्हटलं प्रत्यक्ष तुम्हाला विचारू.
आणि चौफेर अगदी हे झालंय, म्हणजे असं कुडी कुठली पोकळ वाटत नाही, अगदी बरोबर बरी वाटते सगळ्या,
हा, काय? बर बरोबर, म्हणजे सगळीकडे भरलेलं वाटतंय, कुठे पोकळ वाटत नाही.
नाही वाटत. हा
बरोबर बरोबर. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी शून्य चौसष्ट पंचावन्न सहाशे सहासष्ट.
हम्म, बरोबर. हे सांगण्याचं कारण असं तर कारण की <clears throat> आपलं युट्यूबचं चॅनल आहे शेती उपाययोजनामधून, ज्याच्या माध्यमातून तुम्ही जोडले होते, ठीक आहे.
हा बरं. हा हा हो.
तर त्याच्यावर आपण एक व्हिडिओ हा टाकणार आहोत, जर तुमची परवानगी असेल तर. आणि माझा उद्देश त्याच्या मागचा असाच आहे की इतर शेतकऱ्यांचा तर फायदा व्हावा, पण त्यांच्यापर्यंत जे खरं आहे ते मार्गदर्शन जावं, तो सूर्य तो जयद्रथ, म्हणून मी तुमचा नंबर विचारला, जेणेकरून काय होईल की बुवा प्रॉपरली खरं आहे का, कोणी कसं आहे, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती राहतात जगामध्ये, त्या दृष्टिकोनातनं जे खरं आहे ते योग्य शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे नॉलेज, हा त्यामागचा उद्देश.
हा हा चालेल. हं. हो हो. हा हो हो. नाही चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे.
आणि माझं वैयक्तिक मत आहे की हे जे दोन प्रॉडक्ट आहेत ना, हे कोणतंही पीक असो त्या प्रत्येक आणि ते ऑर्गॅनिक आहे, तर इतर मार्केटमध्ये <clears throat> बऱ्याच महागड्या गोष्टी भेटतात शेतकऱ्यांचं, हे स्वस्तामध्ये काम होतं आणि सोळा घटक असलेलं कंटेंट असलेलं प्रॉडक्ट
हा हो हो. आणि हे micronutrient एवढं स्वस्त नाहीच कुठं ना, म्हणजे एवढ्या क्वालिटीचं.
एवढं स्वस्त कुठेच नाही.
हा
हम्म, एवढ्या क्वालिटीचं पण नाही. आणि इव्हन मी तुम्हाला काय सांगतो, ते म्हणजे इथपर्यंतच आहे की त्या भारत सरकारच्या I C R डिपार्टमेंटने त्याला पेटंट दिलेलं आहे असं.
हो
तर स्वस्त पण आणि रिझल्ट पण, त्यामुळे प्रत्येक फवारणीत त्याचा वापर करायचा.
हो.
तर ठीक आहे दादा, मला एकदा तुम्ही फक्त आता फोटो शेअर करून देणार, फोटो जर वगैरे काढले असतील तर.
हा हा काढले ते मागल्या आठवड्यातले पण, आणि उद्या काढून उद्या ते एकत्र तारीख टाकून.
हा हा, म्हणजे अगोदरचे नंतरचे. हो हो हो, मला फोटो शेअर करणार तसा. हा, चला, धन्यवाद.
हो हो चालेल. हा Okay thank you.